रामकृष्ण हरी मंडळी, मी सुयोग राणे नॉर्थ इंडिया दर्शनच्या चौथ्या दिवसामध्ये पुन्हा एकदा तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आमची सकाळ झालेली आहे जीबीमध्ये. आजूबाजूचा निसर्ग तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि पाण्याच्या स्रोताच्या बाजूला आमचं हॉटेल होतं आणि आज आम्ही जीबी फिरणार आहे आणि त्यानंतर आम्ही आमच्या घराला रवाना होणार आहे. तर मंडळी, आता आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आता आलो जीबी वॉटरफॉल्सला आणि वाटेतून जाताना हे एक रिझर्व फॉरेस्ट आहे आणि चालता चालता प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांबद्दल लिहिलेलं आहे आणि झाडांची माहिती देखील दिलेली आहे. तर हा एक प्राणी पण आहे आम्हाला जो भेटलेला आहे इथे, भालू. तर सुंदर ही जागा आहे. इकडचं पाणी तुम्ही बघू शकता की स्वच्छ असं पाणी आहे आणि आरपार दिसतंय. आमच्या भागामध्ये सहजासहजी एवढं स्वच्छ पाणी तुम्हाला बघायला नाही मिळत. आणि शंभर दोनशे मीटर चालल्यानंतर आम्ही वॉटरफॉल्सपर्यंत पोहोचणार आहे. तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघता जीबी वॉटरफॉल्स. तर जीबी वॉटरफॉल्स हे जीबीमध्ये स्थित आहे आणि खूप फेमस वॉटरफॉल आहे. पण सध्या तुम्ही बघताय की पाणी जास्त नाही आहे, कारण वरती जे पाणी आहे ते बर्फा थंडीमुळे बर्फा बर्फ झालेला आहे आणि तो जमलेला आहे. आणि आजूबाजूला सुंदर जंगल आहे आणि हे रिझर्व फॉरेस्ट आहे आणि सुंदर हे वातावरण आहे. सध्याचं टेम्परेचर थ्री डिग्री सेल्सिअस आणि खूप थंड वारा इथे चाललेला आहे. धन्यवाद. तर मंडळी, आता आम्ही कुली कथांडीला आलेलो आहे आणि ह्याला जीबीचं किंवा मिनी थायलंड देखील म्हटलं जातं. सुंदर अशी जागा आहे, खाली एकदम खोलामध्ये आहे आणि आता आम्ही तिथे जातोय. तर चला माझ्यासोबत. तर मंडळी, हे आहे मिनी थायलंड. किती सुंदरशी जागा आहे आणि शांतता आहे या जागेवरती. पाणी तुम्ही बघताय की स्वच्छ पाणी आहे आणि हे पाणी जे आहे ते बर्फाचं वितळलेलं पाणी आहे आणि खूप असं खूप थंड पाणी आहे आणि हात सून होऊन येत आहेत आणि सुंदर जागा आहे. जंगलांच्या मधनं हा पाण्याचा जो स्रोत आहे तो जात आहे आणि सुंदर शांत जागा ही आहे.
सुंदर हवा, थंड हवा आणि क्लिअर वॉटर याच कारणामुळे ह्याला मिनी थायलंड म्हटलं जातं. माझ्या मागे तुम्ही बघता म्हणजे एक वैशिष्ट्य मनाली म्हणा, कुलू म्हणा, कसोल म्हणा किंवा जिबी म्हणा, एक वैशिष्ट्य त्यांचं म्हणजे त्यांची घरं अशी डोंगरावरती आहेत आणि त्यांचं घर बांधायची पद्धत एक वेगळी आहे, कारण त्यांची घरं सगळी त्रिकोण किंवा कोन साईजची आहेत. आणि ह्याचं कारण म्हणजे जेव्हा बर्फ पडतो तेव्हा तो बर्फ खाली पडायला पाहिजे म्हणून ते घरं त्याचप्रमाणे बांधलेली आहेत. आणि एवढी उंच उंच डोंगरांवरती घरं बांधलेली आहेत आणि ह्या लो- इकडच्या लोकांना ह्या घरांची म्हणा किंवा या वातावरणाची सवय होऊन गेलेली आहे. सध्याचं टेम्परेचर आहे थ्री डिग्री सेल्सिअस, तरी आम्ही आम्हाला कुडकुड कुडकुडी भरते, कारण इकडची लोक आरामात आपलं जीवन आपलं अं, चालू ठेवत आहेत. तर मंडळी, मनाली म्हटलं किंवा कसोल म्हटलं तर मोमोजही आलेच. आम्ही जिथं गेलो जिथे तिथे मोमो सिद्धू हे मिळतच होतं. आणि हे आहेत मोमोज आणि अं, आंटी मोमोज स्क्रॅचपासून बनवत आहेत. तर चला आंटीसोबत बोलून घेऊयात. तो आंटी का नाम कौशल्या देवी है और अ, आंटी बहुत अच्छे मोमोज बनाती है. तो कभी जीबी वाटरफॉल या जीबी मिनी थायलंड आए तो आंटी के दुकान पे ज़रूर खाइएगा, बहुत अच्छा मैगी बनाती है आंटी. अभी आप देख रहे हो आंटी सिद्धू और मोमोज बना रही है खुद के हाथों से. जो हम मोमोज खाते हैं हमारे नॉर्थ इंडिया में, पुणे में, तो वो रेडीमेड बनते हैं, पर आंटी खुद के हाथों से हमें मोमोज बना के खिला रही है. कभी इस जगह पे आए आए आओगे तो मोमोज ज़रूर खा के जाना. तर याचं नाव लोकल वेगळं आहे आणि इथं लोकलचे इस्रायलचे लोक राहिले याचे त्यांनी मिनी थायलंड नाव ठेवलं होतं. क्या नाम बोला आंटी आपने? कुल्ली कथांदी म्हणून याचं नाव आहे. आणि कधी तर आलात तर नक्कीच आंटीच्या दुकानाला नक्की भेट द्या. धन्यवाद. तर मंडळी, आज आमचा चौथा दिवस आहे. खूप छान आमची ट्रिप गेली आणि ती फक्त एकाच माणसामुळे, ते म्हणजे संजू भैया. तर संजू भैयाने आम्हाला खूप चांगलं इकडं इथे फिरवलेलं आहे. आणि बेस्ट पार्ट म्हणजे त्यांची प्लेलिस्ट. त्यांची प्लेलिस्ट इतकी सुंदर आहे की ट्रॅव्हलिंग आमचं कधी संपतंय कधी काय, म्हणजे खूप छान अशी आम्ही ट्रॅव्हलिंग केली. आणि त्यांची कार पण त्यांनी एवढी स्वच्छ ठेवली, इतनी क्लीन उन्होंने अपनी कार रखी हुई है कि अगर हमने विंडोज़ बंद कर दिए तो हमको पता भी नहीं चलता कि विंडो ओपन है कि क्लोज्ड है. तो संजू भैया से बात करते हैं कि संजू भैया को हमारा ग्रुप कैसा लगा?
बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया, एकदम फर्स्ट क्लास.
तो भैया, मैं आपका नंबर अ, और गाड़ी का नंबर भी डिस्क्रिप्शन में डाल दूंगा, तो अ, कोई आपको कॉल करके मेरा नाम बताए तो समझ लेना की आपको वो कॉल मेरे तरफ से आए. तर मी मंडळी मी अ, दादाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये घालेन. कधी मनालीचं तुमचं प्लॅन झालं तर दादांना फोन करा, ते तुम्हाला स्टेशनवरनं पिक करून स्टेशनवरती परत ड्रॉप करतील आणि खूप चांगला असा अनुभव देतील. तो भैया, अ, साल में महीने में से कितने ट्रिप्स होते हैं आपके?
महीने में चार पांच ट्रिप रहते हैं हमारे.
तर ह्या वर्षाची त्यांची आमची सातवी ट्रिप, सहावी ट्रिप आहे आणि महिन्याला हे चार ट्रिप्स त्यांचे होतातच. आणि कधी कुलू मनालीला आला तर दादा नक्की फोन करा, हे तुम्हाला एक चांगलंच एक अ, अनुभव देतील. Thank you भैया.
Thank you, okay, welcome.
तर मंडळी, आता मी चाललो श्रृंगार ऋषी मंदिरला आणि जिकड जिथे आमची कार थांबलेली आहे तिकडनं तीन किलोमीटरच्या पेक्षा पण जास्त उंचाईवरती हे मंदिर आहे. आम्ही पंधरा मिनिटं चालत आहोत, अजून मंदिर काय आम्हाला भेटलं नाही आहे. मधुराची हालत बघा. तर मंडळी, खूप तीन किलोमीटरचा ट्रेक करून आम्ही पोहोचलो आहे श्रृंगार ऋषी मंदिरमध्ये. खूप सुंदर असे मंदिर आहे आणि पूर्ण लाकडांनी बनलेलं मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओ काढायचा प्रयत्न मी करणार आहे. आणि लाकडाचे जे पायऱ्या आहेत ते पूर्ण ऑलमोस्ट सेवन्टी टू सिक्स्टी डिग्रीजवरती आहेत आणि हळू चढायला लागते आणि खूप उंचावरती हे मंदिर आहे. तुम्ही सीनरी बघितलेलीच आहे. आणि हे आहे श्रृंगार ऋषी महाराजजीचं मंदिर. ह्यांची गोष्ट सांगायची झाली तर जेव्हा हे जन्मले होते तेव्हा ह्यांना दोन शिंग होती आणि त्याचमुळे त्यांचं नाव श्रृंगार ऋषी असं पडलं होतं, कारण त्यांना सिंह होतं सिंह होते. आणि त्यामुळे जेव्हा ते जन्मले त्या जंगलामध्ये ते जन्मले होते आणि त्यांच्या आईबाबांनी त्यांना ह्युमन बीइंगशी चालबोल करण्यासाठी मना केलं होतं आणि त्यांनी कधी ह्युमन बीइंग्स किंवा माणसांसोबत बोलले नव्हते. आणि एक दिवस जेव्हा एका राजा राजाच्या दरबारमध्ये किंवा राजाच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला होता तेव्हा एका ऋषीने त्यांना सांगितलं होतं की श्रृंगार ऋषीला तू घेऊन ये आणि तू तुझं जे दुष्काळ पडला आहे तो जाईल. आणि जेव्हा श्रृंगार ऋषींना ते महाराज घेऊन आले होते किंवा ते राजा घेऊन आले होते तर तिकड तिथे खूप जोरात पाऊस पडला होता आणि तिकडे दुष्काळ गेला होता. आणि एक गोष्ट सांगायची झाली म्हणजे दशरथ राजांनी पुत्रप्राप्ती होण्यासाठी श्रृंगार ऋषी महाराजींकडनं पुत्री पुत्र यज्ञ करून घेतला होता आणि त्याचवेळी दशरथ राजांना पुत्र प्राप्त झाली होती. ही या महाराजींचं वैशिष्ट्य आहे आणि इथं ह्या भागामध्ये त्यांना पूजलं जातं. तर मंडळी, ही होती आमची मनालीची पाच चार दिवसाची ट्रिप आणि आज आहे आमचा शेवटचा दिवस आणि आम्ही आता बस स्टॉपवरती बसची वाट बघत थांबलेलो आहे. चार दिवस कुठे गेले गेले काही समजलं नाही, खूप अशी मजा आली. आणि आता जेव्हा आम्ही चार दिवसाच्या मागे जायला बघतोय की आम्ही काय काय आम्हाला काही आठवत नाही, कारण चार दिवस एवढ्या लवकर गेले आणि एवढे मजेमध्ये गेले, हसत खेळत बसमध्ये कारमध्ये खूप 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 छान गेले. आणि ही पूर्ण जर्नी मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये टाकणार आहे आणि माझ्या चॅनलला लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.